नंदुरबार जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे रिमोटच्या सहाय्याने गगनयान प्रतिकृतीचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. रिमोट व रोबोट ठरले विज्ञान प्रदर्शनातील आकर्षण. विविध विद्यार्थ्यांनी शेती, एआय यासह विविध विषयांवर उपकरणे मांडली. नंदुरबार येथील SA mission high school व कनिष्ठ महाविद्यालयात 27व्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी व आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते रिमोटचे कळ दाबून गगनयान प्रकल्पाच्या प्रतिकृतीद्वारे करण्यात आले. मान्यवरांनी उपस्थित भारतरत्न अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन मार्था सुतार, कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश वळवी, शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, प्राचार्य नूतन वर्षा वळवी, उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे, युनुस पठाण, गट शिक्षणाधिकारी श्री चौरे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुकेश पाटील, कुंदन पाटील, तारकेश्वर पाटील, उपमुख्याध्यापक विजय पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थी व शिक्षकांनी स्वागत गीत आणि विज्ञान गीत सादर केले. यावेळी शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, आमदार राजेश पाडवी, खासदार गोवाल पाडवी यांनी मनोगत व्यक्त केले, तर राजेश वळवी यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. प्रदर्शनात एकूण 68 उपकरणांचे सादरीकरण करण्यात आले होते. यामध्ये प्राथमिक विभाग 19 उपकरणे, माध्यमिक विभाग 14 उपकरणे, राखीव व इतर 15 उपकरणे. प्रदर्शनात प्रामुख्याने traveller helper gadget, solar energy, शाश्वत शेती, हरित ऊर्जा आणि आरोग्य व स्वच्छता या विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रकल्प मॉडेल्स सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नूतन पाटील व पल्लवी चौधरी यांनी केले. आभार प्रदर्शन मुकेश पाटील यांनी मानले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी जिल्ह्यातील विविध शाळांमधील विद्यार्थी व शिक्षकांनी मोठी गर्दी केली होती. 20 जानेवारी रोजी प्रदर्शनाचा समारोप करण्यात येणार आहे.
त्याच्यामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच, अभिव्यक्तीची स्वतंत्रता भेटायला पाहिजे विद्यार्थ्यांना, त्याच्यासाठी मी एक अशासकीय बिल टाकलं आहे. जगभरात जे पॅटर्न होत आहे ते आपल्या देशात पण घडायला पाहिजे, आपल्या भारतात घडायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो संसदेत आणि निश्चितपणे आमदार साहेब, राज्य सरकारने पण तसे काही पावली उचलली पाहिजे त्यासाठी प्रयत्न करता. पण तरुण पिढींना एवढं सांगू इच्छितो की आपल्या हाती मोबाईल आहे, आपल्या हातात टेक्नॉलॉजी आहे. तुम्ही ते टेक्नॉलॉजी आणि मोबाईलचा कसा वापर करता, तुम्ही ते इंटरनेटचा कसा वापर करता, तुम्ही ते मोबाईल डेटाचा कसा वापर करता हे तुमच्या हातात आहे. खरं भारत तुम्ही घडवू शकता. आणि मी स्वतः इंस्टाग्राम पाहतो, पण ते इंस्टाग्रामची वाईट सवय लावू नका. एक एक तास बसून माणूस बिझी होऊन जातो, म्हणून ते तसं करू नका. तुमच्या हातात टेक्नॉलॉजी आहे, तुमच्याकडे यूट्यूब आहे, यूट्यूबवर तुम्ही तंत्रज्ञानपासून, विज्ञानपासून सर्व गोष्टींचा अभ्यास करू शकता, माहिती घेऊ शकता, शेतकरी बांधवांना काय मदत होऊ शकणार, समाजासाठी काय आपण योगदान करू शकता, त्याच्या टेक्नॉलॉजीचा वापर करा. ही तरुण पिढी आहे, ह्याला जेनझी नाही बोलणार, मात्र जेन अल्फा या जेन बीटा असणारी, जे मॉडर्न टेक्नॉलॉजी, जे मॉडर्न टर्मिनॉलॉजी जे लोक सांगतात, तर निश्चितपणे मला वाटतं जेनझीने त्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे. खरं तर कमी वयात, सर्वात कमी वयातला खासदार मीच आहे महाराष्ट्रात आणि लहानपणापासून मला वडील ऑफिसमध्ये घेऊन जायचे, मंत्रालयात घेऊन जायचे, त्यानंतर हायकोर्टात पण कमी वयात लागलो. हायकोर्टाची पकड घेत होतो तेव्हाच मला राजकारणात ढकलून दिलं लोकांनी, ते पण चांगलं आहे. निश्चितपणे लोकांचे प्रश्न मी संसदेत मांडू शकतो, पण मलाही आठवण येते कॉलेजचे दिवस, स्कूलचे दिवस. आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना, मित्रांनो एवढं सांगू इच्छितो की तुम्ही आता स्कूलमध्ये आहात, नंतर कॉलेजमध्ये जाणार, जास्त बंकिंग करू नका, क्लास सोडून दुसरीकडे फिरायला जाऊ नका. खरं तर जितकं तुम्ही क्लासमध्ये लक्ष देणार, शिक्षकांचे ऐकणार, मुख्याध्यापकांचे ऐकणार, तरच तुमचे उज्ज्वल भविष्य आहे. आणि मला जास्त राजकीय भाषण करायला सवय लागत होती, परत आता पोरांसमोर कसं बोलायचं ते मला माहीत नाही, पण मी प्रयत्न करतो. आणि एवढंच शेवटी सांगू इच्छितो की आजचे काय प्रोजेक्ट पाहिले मी, निश्चितपणे मला वाटतं हा फक्त प्रदर्शन नाही आहे, बुद्धिमत्तेचा, कल्पकतेचा व त्याचबरोबर एक वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचा उत्सव आहे. आणि या उपक्रमासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, संयोजक व स्वयंसेवकांची मी मनापासून आभार मानतो. तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहात, ते खूप मोठं कार्य आहे. आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यामध्ये अपार क्षमता आहे. आज तुम्ही सादर करत असलेले प्रकल्प भविष्यात देशाचे प्रगतीसाठी दिशादर्शक ठरू शकता आणि संशोधन करणं, तंत्रज्ञान या क्षेत्रात भारताला पुढे नेण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. अपयशाची भीती राहू देऊ नका. प्रश्न करत राहा, प्रयोग करत राहा, प्रयत्न करत राहा, संघर्ष करत राहा, निश्चितपणे तुम्हाला यश भेटेल. शेवटी या भव्य भव्य विज्ञान प्रदर्शन यशस्वी आयोजनासाठी नंदुरबार जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आणि सुवार्ता अलायन्स मिनिस्ट्रीज ट्रस्ट नंदुरबार यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमचे प्रकल्प देशाचे उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे ठरतील ही अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय.